महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त धाराशिव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यास भाजप आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी अभिवादन केले आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आचरणात आणावेत असे आवाहन त्यांनी केले.
आज महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. या निमित्ताने सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला आज या दिनी सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी शिकवण आहे त्याची आठवण होणं गरजेचं आहे आणि ती जी आठवण आहे ती आचरणात आणण्याची आपल्यापैकी प्रत्येकाची जबाबदारी आहे. आजच्या या पवित्र दिनी या बाबीची मी आवर्जून आठवण करतो. परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय भीम.
विश्राम सावधान.